Brought to you by Tecno Camon thirty series.
Maval Lok Sabha मतदारसंघातील shrirang barane आणि sanjog waghere यांचं भविष्य जे आहे ते याच ठिकाणी ई व्ही एम मध्ये बंद झालेलं आहे. खरं तर अवघ्या काही तासांमध्ये याच ठिकाणी शिवछत्रपती क्रीडा संकुलन बालेवाडी या ठिकाणी मतमोजणीला सुरुवात होणार आहे आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत निवडणूक आयुक्त आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. सर, क्या काय सांगाल, कधीपर्यंत ही निवडणूक प्रक्रिया जी आहे ती पूर्ण होईल, किती वेळ लागेल आणि उद्याचं काय नियोजन असणार आहे?
तर उद्या सकाळी आठ वाजतापासून आपण सुरू करणार आहे आणि एकशे आठ टेबल आपली ई व्ही एमसाठी आहे, पाच टेबल पोस्टल बॅलेटसाठी आहे. पंचवीस फेरीमध्ये आपला सर्व संपतील आणि आम्हाला उमेद आहे की तीन साडेतीन वाजेपर्यंत आपली ही प्रक्रिया संपणार आहे. त्याच्यानंतर रिझल्ट जाहीर करण्यासाठी आमच्याकडे अजून व्ही व्ही पॅटची मोजणी करावं लागेल पाच मॅन्डेटरी, ते आता पाच एक वाजेपर्यंत आम्हाला वाटते की ते रिझल्ट डिक्लेअर होतील. आणि साडे सकाळी साडेसहा वाजे आम्ही इथे स्ट्रॉंग रूम ओपन करणार आहे. मोठ्या प्रमाणात स्टाफ लावण्यात आलेला आहे, सर्व तयारी झालेली आहे. पोलीस बंदोबस्त पण तुम्ही बघतात की फार मोठ्या प्रमाणात आपण केलेला आहे.
खरं तर किती दिवसापासून तयारी सुरू आहे आणि उद्या शेवटचा दिवस असेल, कशा प्रकारे याकडे बघता?
अ, तर ही तयारी आपण ज्या दिवशीपासून स्ट्रॉंग आपला इलेक्शन जाहीर झाला त्या दिवशीपासूनच तयारी झालेली आहे, क्योंकि आपल्याला काउंटिंगचा हॉल पण पहिले करावा लागतात आणि बाकी जे रिझल्ट येईल ते सगळ्याच्या समोर येणारच आहे. आम्ही पारदर्शकतेप्रमाणे आणि सर्वांच्या समोर ही प्रक्रिया करणार आहे.
तर या ठिकाणी पाहू शकता की याच ठिकाणी ई व्ही एम मध्ये दोन्ही उमेदवाराचं जे भवितव्य आहे ते ई व्ही एम मध्ये बंद झालेलं आहे आणि उद्या सकाळी सकाळपासून जी मतमोजणी आहे ती प्रक्रिया सुरू होईल आणि, अ, सायंकाळी एक साडेचार पाच वाजेपर्यंत हे चित्र स्पष्ट होणार आहे. परंतु महायुती की महाविकास आघाडी हे जे आहे, कोण विजयी होणार हे उद्याच चित्र स्पष्ट होईल असं या ठिकाणी निवडणूक अधिकारी यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, बालेवाडी, पुणे.